मागच्या महिन्यामध्ये सांगलीमध्ये Rutuja Rajge नावाची एक विवाहित तरुणी कोविडच्या काळामध्ये दोन हजार एकवीसला जेव्हा लॉकडाऊन होतं आणि बाहेर पडता येत नव्हतं, अशा काळामध्ये ऑनलाईन पद्धतीनं जे वधूवर सूचक मंडळ चालवतात यांच्या माध्यमातून ऋतुजा ही वेल एज्युकेटेड मुलगी, एम पी एस सीच्या एक्झाम दिलेली मुलगी, तिला एक स्थळ आलं आणि स्थळ आल्याच्या नंतर तिचं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर जेव्हा ती नांदायला गेली तेव्हा तिच्या लक्षामध्ये आलं की ज्या घरामध्ये तिचं लग्न झालंय ते धर्मांतरित कुटुंब आहे. तिच्या घरामध्ये देवार आहे पण देवाऱ्यात देव नाहीत. ज्या दिवशी वटसावित्रीची पूजा होती तेव्हा तिनं उपवास धरायचं घरामध्ये सांगितलं, तेव्हा सासू म्हटली की तुला उपवास धरता येणार नाही. संकष्टीच्या दिवशी ती उपवास धरायची तर त्या घरामध्ये मटण घेऊन यायचे आणि तिने त्या घरातल्या लोकांनी, नवरा सासू सासरे, त्यांनी तिच्यावरती दबाव टाकायला चालू केलं की तू धर्मांतरण कर, आपल्या घरामध्ये आता देवाला स्थान नाही, आपण पूर्णपणे बायबल पद्धतीनं आपली पूजा अर्चा सुरू होते. मग तिनं सांगितलं, अरे बाबा तुम्ही माझी फसवणूक केलेली आहे, मी हिंदू धर्मामध्ये जन्म घेतलाय, माझ्या घरामध्ये माझी आई वडील आणि आम्ही सगळे देवदेवतांना मानणारे आहोत. परंतु त्यांनी तिच्यावरती दबाव टाकायचं सुरू केलं. तो पादरी यायचा, घरामध्ये एखादा मोबाईल जरी फुटला तर ही हिंदू पद्धतीनं पूजापाठ करते, हिंदू संस्कृती पद्धतीनं ही चालते, त्यामुळं ही सैतान आहे. आता पुढं असं झालं की दोन हजार पंचवीसला सात महिन्यापूर्वी ती गर्भवती राहिली आणि तिच्या पोटामध्ये सात महिन्याचं बाळ होतं. आता डो हिंदू पद्धतीनं डोहाळे जेवण घातलं जातं. घरी तिच्या माहेरकडं लगबग सुरू झाली की आता सात महिन्याचं बाळ पोटामध्ये आहे, आता डोहाळे जेवण घालायचं. परंतु हिच्या घरामध्ये तो पादरी आणि तिच्या घरातले नातेवाईक तिच्यावर दबाव टाकायला लागले की गर्भसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं होतील, ते हिंदू पद्धतीनं होणार नाहीत. त्या मुलीनं विरोध केला की मला असं करायचं नाही, तुम्ही धर्म बदललाय पण तुम्ही माझ्यावर दबाव टाकू नका. शेवटी हे प्रकरण इतक्या टोकाला गेलं, त्या ऋतुजा नावाच्या मुलीनं पोटातलं सात महिन्याचं बाळ असताना आत्महत्या केली. म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म बदलला नाही, त्यांचं नाक कापलं, कान कापले, डोळ्यामध्ये सळया तप्त घातल्या, हात तोडले, पाय तोडले, अंगावरती सालटी काढली, त्याच्यावरती मीठ मारलं, परत सालटी काढली, परंतु त्यांनी धर्म बदलला नाही. म्हणजे त्यांच्या विचारावरती जाऊन ऋतुजानं हे अशा पद्धतीनं धर्मा